आपलं प्रेरणास्थान सदैव आणि तेच राहणार. डॉन घ्या. <laughs>
काय वाकडे?
इकडे चालू आहे शूटिंग, इकडे चालूच राहते शूटिंग वगैरे. मस्त मोठे मोठे ऍक्टर वगैरे येत राहतात वगैरे. पॉड कॅफे आणि बार, जिथे 26/11चा हल्ला झाला होता. Front view of Taj hotel, नजारा पाहू शकता तुम्ही. Hello guys, welcome back to my new vlog. Just आता उठलोय आणि फ्रेश वगैरे होऊन रेडी झालोय नाश्ता करायला जायला. आणि तुम्हाला थंबनेलवरून कळालंच असेल आपण कुठे जाणार आहे फिरायला. तर नाश्ता वगैरे झाल्यावर आपला मित्र येणार आहे, त्याची वाट बघू आणि मग जाऊ आपण रेडी होऊन फिरायला. तो दोस्तों अभी चल रही बारिश बॉम्बे में बहुत तेजी से, पता नहीं अब बाहर कब निकलूंगा. मित्र येणार होता यार, तो पण आता कुठे आहे काय माहित. आता सध्या फ्रेश होऊ, मस्त आंघोळ वगैरे करतो. पाण्या पावसाचे वातावरण चालू आहे, बाहेर काही जाता येणार नाही आज आपल्याला, असं वाटतंय मला. जसं आपल्याला वेळ भेटला आपण तसं जाऊ मस्त एक्सप्लोर करायला. नाश्ता करायला गेलो होतो भाई, पाऊस चालून गेला, थोडा थोडा चालू आहे. आता रूमवर जायच्या आधी फक्त पास नको यायला, पटपट जातो भाई रूमवर. तर चला, माझा मित्र येतोय प्रतीक, त्याला जायचं आता घ्यायला चर्चगेट. पाऊस चालू आहे त्यामुळे आपण छत्र्या घेतलाय. अरे यार, फर्स्ट फ्लोअर आहे. चला भाई, आता फर्स्ट फ्लोअर होता, मस्त जाऊ. छत्र्या घेतलाय, पाणी खूप चालू आहे, तिथे गेल्यावर समजेल आता काय पाणी काय गंध आहे भाई. पाणी नको पाहिजे मुंबईमध्ये, बाकी सगळं चालतं, मुंबईत पाणी नको पाहिजे. चला भाऊ चला, प्रतीक वाट पाहत असेल बिचारा आपली. चला भाई, आलो चर्चगेट. प्रतीक तानाजी सुडके डॉन घ्या. <laughs>
काय वाकडे?
कसं वाटतंय चर्चगेटला येऊन?
सकाळपर्यंत नव्हता, आता आलाय पाऊस.
<laughs>
आम्ही फिरायला जायचं मागच लागला पाहिजे.
फिरायला जायचं होतं मस्त, त्याला म्हटलं ये आपण जाऊ फिरायला.
दशावतार बघायचं होता आम्हाला.
कशाचं काय, आता पहिले आपण थोडा आपल्या रूमवर रेस्ट करू, रूमवर थांबू, मग आपण जाऊ मस्त कुठे गेटवेकडे जाऊ. पाऊस कमी झाला की. भाई आला मस्त आरामात बसला. चला आता जातो, फ्रेश वगैरे होतो, रेडी होऊन आम्हाला जायचं मस्त फिरायला. चला जातो कुलाबा, येतो फिरून. चालणार आहे का भाऊ? अभ्यास करणार तुले.
अभ्यास करना वो कम बैक रेडी हो गया.
<laughs> सो गाईज रेडी वगैरे झाले, बट पाहू शकता तुम्ही बाहेर भाई पाऊस थांबायचं नाव नाही घेते, दणकेबाज पाऊस चालू आहे डायरेक्ट. भाई आलाय आपल्याकडे, पण आता भाईला बाहेर घेऊन जायला पाऊस पण थांबला पाहिजे का.
म्हणतोय पस्तावलो मी येऊन. आता काय खरं नाही, बघू पाऊस कमी झाल्यावर जाऊ बाहेर नक्की.
क्या फरक पडता है, अपना बॉडी
रेडी तर झालोय, पण जावं तर लागेलच. ओलं हो काही हो, पण भाऊला घेऊन जाऊ आज फिरायला बाहेर.
अप्पाचा विषय नाही.
ठीक आहे, चला भाई. जस्ट पाऊस बंद झाला, निघालो आता आम्ही दोघं.
हम लोग चले घूमने के लिए.
मस्त फिरतो. जायचं कुठे? गेटवेला का?
गेटवेला जायचं, गेटवेला.
जाऊ गेटवेला आता. काय काम पाहिजे तुला?
काय पण नाही, झाडू मारा भेटलं तरी बस झालं.
<laughs>
HDFC.
नाही नाही, चांगला लागशील, काय टेन्शन नाही. मोठ्या मोठ्या पदावर लागेल भाऊ. University of Mumbai, JBIMS college पाहू शकता तुम्ही, मस्त ओव्हल ग्राउंड. बापरे, पाऊस नको यायला यार. चला भाई, इकडे चालू आहे शूटिंग. मुंबईमध्ये शूटिंग चालणं हे एकदम नॉर्मल गोष्ट आहे. आपण इकडून पण जाऊ शकतो, इकडनं पण जाऊ शकतो, पुढूनच जाऊ. इकडे चालूच राहते शूटिंग वगैरे, मस्त मोठे मोठे ऍक्टर वगैरे येत राहतात वगैरे. भाई भाई भाई, एकदम एकदम खतरनाक आहे. पाहू शकता तुम्ही त्यांचा कॅमेरा वगैरे कसा आहे, स्टुडिओ वगैरे एकदम सेट राहतो.
झाली वाटतं शूटिंग, चालले पॅक करून.
शूटिंग झाली, पॅकअप होऊन गेला त्यांचं वाटतं. आपण लेट आलो. व्हॅनिटी व्हॅन 2-3 आहेत मस्त. आपण काही जायचं नाही, <laughs> आपण काही जात नाही तिकडे.
इम्रान हाशमी आला.
आपण आपल्या आपल्या साईडला जाऊ, मस्त एक्सप्लोअर करू Gateway of India.
काय सर्किट हाऊस.
पाहू शकता तुम्ही समोर एक लायब्ररी आहे, तिला ओपन लायब्ररी पण म्हटलं. अभी निकले हे तो कुछ हासिल ही करके आएंगे भाई. चला भाई चला जाऊ. हे आहे विज्ञान संस्था मुंबई, होमी भाभा राज्य विद्यापीठ. पुढे पाहू शकता तुम्ही तिकडे पोलीस हेडक्वार्टर आहे. आणि आता आपल्याला जायचं या साईडला. चला भाई, लागलाय कोलाबा मार्केट, इथून स्टार्ट होते. चल आज प्रतीकला कोलाबा फिरव मस्त, एकदम भारी भारी ठिकाण. मार्केट तुला मार्केट दाखवतो, मार्केट मार्केट.
आम्हाला जायचं आहे जस्ट त्या बिल्डिंगच्या समोर जिकडे आपलं Gateway of India आहे. पण तुमच्यासाठी खास the Leopold hotel दाखवायला आलो. लिओपॉड कॅफे आणि बार, जिथे 26/11चा हल्ला झाला होता, हेच ते हॉटेल आहे. चला असं फिरत फिरत जाऊ थोडं पुढे आणि मग एक्सप्लोअर करू अजून थोडं पुढे आणि मग जाऊ Gateway of India कडे. कसं वाटतंय कुलाबा फिरून?
एक नंबर बाय लय भारी वातावरण इकडे नागपूर.
वातावरण पण भारी आहे आणि मोसम पण भारी आहे, एकदम भारी भारी. असे तुम्हाला शोरूम पण पाहायला भेटतील या साईडला. हे दिसतंय तुम्हाला ताज हॉटेल. आता आम्ही जाऊ समोरून अजून थोडं फिरून. बाकी तुम्ही पाहिला कोलाब्याचा बाजार, स्निच वगैरे, तुम्ही मोठे मोठे ब्रँड आहेत हे सगळे जे तुम्हाला कुलाब्याला भेटतील. स्केचर, स्निच, स्निच तुम्ही ते हिच्यात तू बघितलं का स्निच? तो ब्रँड आला होता बघ, शार्क टँक मध्ये आला होता तो ब्रँड आहे तो स्निच.
हो का?
हा, then इकडे रेमंड,
बिल्डिंगला कलर मारला होता त्यांनी.
जबरदस्त एकदम असं जुनी टाईप दिसते पण मॉडर्न टाईप पण दिसते, जुनी टाईप पण दिसते.
मोची.
भारी भारी तुम्हाला. चला अजून पुढे खूप दूर आहे एक्सप्लोअर करण्यासाठी. आता आम्ही जाऊ वापस आमच्या आमच्या ठिकाणी जिथे आम्हाला जायचंय. आम्हाला जायचंय Gateway of India. Gateway of इंडियाला जायचं होतं, बट चला म्हटलं त्यातला थोडं कुलाबा कसं दिसतं ते दाखवून देऊ आणि तिथले ब्रँड शोरूम वगैरे कसे दिसतात, काय दिसतात सगळं दाखवून देऊ. त्याच्यामुळे परत आलोय त्याच बाजाराच्या रस्त्याने. इकडे सगळे हॉटेल आहेत, हे सगळे हॉटेल आहेत इकडे
5 स्टार.
मोठे मोठे. दिल्ली दरबार भेटतील, मोठे मोठे हॉटेल भेटतील. एरिया तर एकदम पॉश आहे भाई. बाकी व्हाईट हाऊस पाहिलं का भाई? जे का घर आहेत ना, असे डोळे तृप्त होत आहे मस्त घर पाहून पाहून. आपल्या फोनची क्लॅरिटी क्वालिटी एवढी खास नाही आहे, काही टेन्शन नाही. लवकरच आपला फोन येतोय नवीन.
गरीब लोग हैं भाई हम लोग, अभी क्या बताएं आपको.
गरिबी देखी हमने. काय भेंडी, काय बंगले आहेत भाई, काय घर आहेत आणि त्यांच्या समोरचा view. Just look at this.
कुठलं स्थान आहे पण जाऊ दे.
चहा प्यायला ताज हॉटेल चालला आणि
अरे हो, करायची का बुकिंग?
नको नको रे बाबा, एवढा आपण आम्ही अमीर नाही आहे, आपण एवढे अमीर नाही आहे बाबा अजून.
720 रुपयाला एक कप चहा.
बस पाहू शकता तुम्ही फ्रंट व्ह्यू आहे आमच्या मागे घरांचा फ्रंट व्ह्यू आणि बस त्यांच्या फ्रंट व्ह्यूला अरबी समुद्र.
ब्युटी.
केव्हाच फिरतोय आता, फिरत फिरत शेवटी आलोय Gateway of India ला. अजून म्हणजे Gateway of India थोडा लांब आहे आपल्यापासून. अरे यार, आजचं जे हे ना क्लाउड, त्याच्यात एवढा खास दिसत नसेल. खूप दिवसानंतर आता वापस आलो इकडे फिरायला. चला जातो आता वापस आपल्या मेन डेस्टिनेशनला, जिथे जायचं होतं.
फॉरेनर आहे का बघ फोटो काढायला.
<laughs> काढायचं आहे तुला खरंच?
काढू नका त्यात. हे आले समोर आहे पाहुणे पाहुणे.
चला फॉरेनर सोबत फोटो काढायचा भाऊला.
असेल आपण किती वेळा आलो इथे, बोर झालाय
किती वेळा आलोय खरंच, तरी पण तुमच्यासाठी वापस यावं लागलं आणि तुम्हाला दाखवण्यासाठी परत आपण फोन काढून रेकॉर्ड करतोय. Front view of Taj hotel. तिथं फोटोशूट वगैरे एकदम चालू आहे. आपला मित्र कुठे थांबला काय मिस काय यार, प्रतीक कुठे आहे भाई तू? प्रतीक तर खूप मागे राहिला. बाय the way पाहू शकता तुम्ही ताज हॉटेल. ताज हॉटेलच्या समोर लोक वगैरे खूप एन्जॉय वगैरे करतात. खूप खूप लोकांचं स्वप्न राहतं या हॉटेलमध्ये जाऊन एक दिवस बुकिंग करायचं, आणि ऑफकोर्स ते स्वप्न माझं पण आहे. जाऊ आपण नक्कीच सक्सेस झाल्यानंतर. बडी कुठे थांबला होता?
होय बाई.
Gateway of India, तगडा व्ह्यू. जस्ट हॉटेल पाहू शकता तुम्ही, खूप मोठी आहे आणि तिच्या शेजारी आहे ताज हॉटेल. आता दिसतोय ना व्ह्यू, एक नंबर. दोघं हॉटेल्स दिसतात इथून व्यवस्थित.
भाई मन
चला आता इथून एंट्री करावी लागेल. चौकशी वगैरे सगळी इथून होईल आत जायच्या आधी, चेकिंग वगैरे.
हात धरून चालतो जंगल, सात फेरे घ्यायचे त्यांना.
<laughs> अरे मला वाटलं काहीतरी वेगळीच मस्त चेकिंग वगैरे होईल म्हटलं, काहीच केलं नाही त्यांनी.
घंटा काय नाही, बंद आहे ते, चालू मशीन पण बंद आहे.
चालू मशीन पण बंद आहे आणि आता एवढे एवढे लोकांचे जीव धोक्यात आहे.
आज बॉम्ब टाकाय पाहिजे यांच्यावर, आपण शहीद होऊन जाऊ.
<laughs>
आराम.
चला चला चला
पुढे चला.
भाई, व्ह्यू इकडनं दिसतो बा, एकच नंबर. वा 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 वा, काय व्ह्यू दिसतोय. आणि
नशीब गांडू तो क्या करेगा पांडू.
ते पण आहेच आपल्यासोबत.
काढ दे फोटो काढ.
बाकी गर्दी एकदम टॉप नॉच आहे. चला भाई, तिकडे जाऊन फोटो काढू मस्त. बाकी महाराजांच्या स्मारकाला पाहू शकता तुम्ही. आपलं प्रेरणास्थान सदैव आणि तेच राहणार भाई. आता आपण जातोय गेटच्या मागच्या बाजूला, जिकडनं समुद्राचा व्ह्यू दिसेल. चला जाऊया. बुटांचे पूर्ण हाल खराब झाले, पूर्ण गाऱ्याने भरलेत. बाकी नजारा पाहू शकता तुम्ही. 26/11 मोठा हल्ला, खतरनाक डायरीज. बाकी बोट वगैरे पण जाता इकडे. काय रे,
काय झालं?
चल ना, स्नॅप मेन्शन करून ठेव. स्नॅपसाठी तर काही पण करतील लोक. पाहू शकता तुम्ही इकडे मस्त लोक जाता, समुद्रामध्ये फिरता. हो स्नॅप लवर.
आम्हाला सर एक मिनिट.
चाल बुवा, आपण जाऊ थोडं पुढे, तो येईल स्नॅप काढत नंतर. पाऊस तर खूपच पडतोय. पाऊस तर चालू झाला आता हळूहळू हळूहळू. बाकी इथे बसता लोक आरामात, आराम करतात. हा आहे बॅक व्ह्यू. चला तुम्हाला दाखवतो मी बॅक व्ह्यू. सगळे एकदम हिरो सारखे बसून फोटो काढताय मस्त. प्रतीक कुठे गेला? हा, आला आला आला. काय बसायचं इकडे का फोटो काढायचा की जायचं वापस तिकडे?
आलो आलो भाई, चला.
चल जाऊ. चला आता कुठे जायचं? KFC.
आता KFC भूक लागली.
आता लागली आहे जोऱ्याची भूक, आता जाऊ आपण KFC. आता आलोय आम्ही फोटो पॉइंटला, जिथून फोटो भारी भारी येतात ताज हॉटेल सोबत. काढतो फोटो, बाकी तुम्हाला पण दाखवतो.
आता
बाकी फोटोशूट केला आम्ही, पण ते आवरून घेतला यार त्यांनी.
लाजला लाजला आपल्याला.
<laughs> लाजला तो.
चला.
बाकी आता जोऱ्याची भूक लागली आहे, खातो काहीतरी. चलो भाई चलो. आता विषय सांगतो काय झाला.
मला लाज वाटते आहे.
कोण कोण बंद करीत सध्या.
आता विषय काय झाला बघा की व्लॉग करताना लोक काय बोलतील, लोक काय विचार करतील, तर मला तर काही गंबसलं आणि काय म्हणतील काय नाही म्हणणार. जर तुम्ही स्टार्ट करत आहे काही गोष्ट तर एंड ऑफ the result काय, त्याचा परिणाम काय होणार आहे आपल्याला काही घेणं देणं नाही आहे. आपण फक्त आपलं काम करत जाऊ बस.
हसतील लोक पहिल्यांदा, हसतील, रडतील.
आणि <laughs> हा, लोकांचं काम आहे हसतील, रडतील, काय वाईट बोलतील, सगळ्यांना इग्नोर करत करत आपण आपला कंटेंट सुरू ठेवू.
काय नाही, आपण
तुला तर सांगतोय मी, आपण इकडे नाही यायचं होतं आपल्याला.
अरे हा इथं जायचं.
आहे का इकडेच आहे का? Yes, it's a right place. शेवटी पोहोचलो आम्ही KFCला.
आता जागा असायला पाहिजे.
आता जागा पाहिजे मेन म्हणजे, तेव्हा जागा होती पण भाईला फिरायचं होतं. आता जेवणाची भूक खूप लागली आहे आणि आता जागा नाही राहिली की मग आहेच उपाशी. येऊन तर गेलो पण आता जागेचं नियोजन पाहावं लागेल. मेन्यू पाहून घे काय करायचं काय नाही. भूक अशी जोराची लागली भूक, आता जेवतो आणि भेटतो तुम्हाला बाहेर जेवण झाल्यावर. फायनली मित्रांनो जस्ट जेवण वगैरे केलं, आता जातो मस्त रूमवर, डायरेक्ट आपल्या रूमवर घेऊन जाऊ भाऊला आणि मग भाऊ जाईन आपल्या रूमवरून घरी. बाय the way खूप थकलोय, डायरेक्ट आता रूमवर भेटू आपण. चल ना रूमवर जाऊ.
नको नको, आता जातो मी, उशीर झालाय खूप. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.
<laughs> चला भेटू आपण पुढच्या व्लॉगमध्ये. प्रतीकला अजून एखाद्या व्लॉगमध्ये आपण घेऊन येऊ. चल Pratik, bye bye.
Bye bye.
So guys finally आता मी पोहोचलो रूमवर आणि करतो आता आराम. Then करीन मी आपला ब्लॉग एडिट. आणि तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि आपला ब्लॉग जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून आपल्या चॅनलला लवकरात लवकर 1000 सबस्क्रायबर कंप्लीट होतील. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक ब्लॉगची नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात पहिले येईल. I hope you guys enjoy this video. See you till the next time. Bye.